नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. गंगनमाळ येथील लालगोटा परिसरातील विनापरवाना शेकडो सागवान वृक्षाची कत्तल. उमरखेड तालुक्यात येत असलेल्या पोफाळी राऊंडमधील गंगनमाळ गावचा आणि या गावाजवळ असलेल्या लालगोटा परिसरामध्ये प्रमोद रामचंद्र जकाते यांचे शेत आहे. त्यांच्या शेतातील शेकडो परिपक्व तसेच विनापरवाना परवानगीशिवाय सागवान वृक्ष तोड करण्यात आलेली आहे. उमरखेड वन परिक्षेत्राअंतर्गत चाललेला सावळा गोंधळ दिसून येत आहे. वन विभागाची सुद्धा परवानगी नाही आणि गंगनमाळ जवळील परिसरात असलेल्या शेतातील शेकडो सागवान वृक्ष पुसद येथील चांद नावाच्या ठेकेदाराने विना परवाना वाहतूक, विना वाहतूक पास तोडलेले आहेत आणि घेऊन सुद्धा गेलेले आहेत. तसेच याच परिसरामध्ये प्रभाकर मारुती धुमाळे, भूमापन क्रमांक 68 या आदिवासी शेतकऱ्याचे शेत आहे आणि या आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतातील 65 परिपक्व सागवान वृक्ष यांची परवानगी न घेता तोडण्यात आलेले आहेत. ह्या दोन्ही शेतातील सागवान वृक्ष तोडून ज्या चांद नावाच्या ठेकेदाराने वाहतूक करून पुसदला घेऊन गेला असल्याचे गावातील लोकांकडून माहिती मिळाली आहे. सध्या त्या ठिकाणी एक सुद्धा लाकूड शिल्लक नाही. शंभाळ पिंपरी पोफाळी राऊंडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विनापरवानगी, विनापरवाना, विना वाहतूक पास शेकडो सागवान वृक्ष तोडून आतापर्यंत त्यांनी नेलेले आहेत. गंगनमाळ परिसरातील प्रमोद रामचंद्र जकाते यांच्या शेतातील शेकडो सागवान वृक्ष तोड केलेली आहेत. काही परिपक्व आहेत आणि शेतमालकांची तसेच वन विभागाची कुठलीही परवानगी नसताना तोडलेली आहेत आणि ठेकेदार यांनी चोरून नेलेली आहेत. वन परिक्षेत्राअंतर्गत असा सावळा गोंधळ पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या पोफाळी राऊंडमधील वनपाल आणि वनरक्षक यांच्या सहकार्याने एवढी मोठी सागवान वृक्षतोड झालेली असल्याची चर्चा होत आहे.
या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पत्रकार डॉक्टर आंबेजोगाईकर, पत्रकार विजय कदम यांनी पाहणी केली असता त्या ठिकाणावर अनेक सागवान वृक्ष तोडून नेलेली दिसली. या भागातील वनपालने टोले जंग असे घर पुसद येथे बांधले असून लाखो रुपयांची कमाई केली असल्याची चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. या सागवान वृक्ष तोडीची सखोल चौकशी मुख्य वनसंरक्षण यवतमाळ यांनी करावी अशी जनतेची मागणी आहे. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.